सर नमस्ते, तुमचा परिचय?
नमस्ते, बोला. मी सागर मदसलाट, राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
ओके, आता जर पाहायला गेलं हे सगळे किती जनावर आहेत तुमचे?
ही आपली सात गाय आहेत आणि तीन कालवडी आहेत.
तीन कालवडी, हे सगळे तुमच्या कालवडी त्या.
हो हो कालवडी.
आता जर मी शेण पाहिलं, आता हे हे शेण पाहिल्यानंतर एक विशेष वाटलं की ही जर गाय पाहिली सगळी तरी सगळ्या तुमच्या जर्शी गाय आहेत, आणि हे जर शेण पाहिलं तर एक देशी गायसारखं पडले.
हो हो जर्सी जर्सी टोटल देशी
म्हणजे हे शेणाचं जर क्वालिटी पाहिली तर कुणाला ओळखून येणार की हे शेण ऍक्च्युली जर्शीचं आहे की देशीचं आहे?
देशीच आहे.
हे चमत्कार कसं काय घडलं की एकदम देशी गायचा?
हे फक्त फक्त मिल्क चार्जरमुळे. पहिले जे आपण सुरुवातीला मिल्क चार्जर नव्हतं ना, गाय असं एकदम असं पातळ हागायचं, पा असं हे पातळ शेण टाकायची एकदम असं कंटिन्यू असं हे बैलासारखं असं शे येतच नव्हतं शेण अजिबात.
हा हा बर बर बरोबर,
सगळं असं. आणि गाई ना असं म्हणजे सारखा असं आवाज निघायचा गायच्या मागून, असं सारखं गॅस सारखा निघल्यासारखा, असं असं पोट दुखेसारखं, असं गायचं कडक राहायचे पोट ते करून डुड हा डुडूर आवाज निघायचा.
हा बर, ड्र ड्र असा आवाज निघायचा. हा
आता ते एकदम बंद झालंय. आणि मस्टाडी जे पहिलं होतं ना, कंटिन्यू मस्टाडीज व्हायचा गायांना, उन्हाळ्या पावसाला कंटिन्यू होत राहायचा.
हा बर.
ते मस्टाडी म्हणजे असं झिरो टक्के होतच नाही कसला मस्त.
मी तर असं ऐकलं की तुम्ही जनावर विकणार होता, सगळा गोटाच खाली करणार होता, काय कारण त्याच्या मागं?
हा विकणार सगळं विकायसाठीच काढलो होतो आपण. म्हणजे गाई रिपीट म्हणजे गाई सलग अडीच अडीच वर्ष रिपीट होत राहायच्या सारखं गाई. हा अडीच अडीच वर्ष.
सारखी अडीच वर्ष रिपीट.
आणि सारखं फॉस्फरसचं प्रमाण कमी काय वगैरे सारखं काही ना काही सांगाय डॉक्टर.
अच्छा, हे तुमचे वडील आहेत.
आई वडील
हं.
काका नमस्कार, तुमचं बी नाव सांगा ना.
नमस्कार. अंबादास दत्तात्रय लाड.
ओके, आता ही गुजी सांगतात तुमचे चिरंजीव, खरं आहे का हे?
हा, खरं आहे, खरं आहे.
तुम्ही तर मी असं ऐकलं की तुम्ही म्हणत होते एकदम रागात आले आणि म्हटले सगळेच कसाबाला विकू, आज कसाब वाचला, काय भानगडी?
नाही, खरं आहे. हा, नाही, खरं आहे. हा, वातावरण ते पावडरमुळं.
हा
हा, ते बकेटातली मिल्क ती पावडर आम्ही चालू केली, आम्हाला रिझल्ट मिळाला.
हा,
गाय गाभण राहायला राहायला लागल्या आमचं, त्यामुळे आम्हाला काय दुधाला वाढल्या आणि गायांची तब्येत बी झाली.
आणि दुधाला बी दुधाला बी समांतर तब्येत पण झाली काय
तब्येत बी झाली.
हा, खायला लागल्या चारा चारा भरपूर.
जनावर ज्यावेळेस तुमची कसाबाला देण्याचा निर्णय कधी झाला?
मग ते आम्ही पाव डॉक्टरांचा एक सल्ला घेतला आमच्यातला बाह्या डॉक्टरचा, ते म्हणले ही पावडर चालू करा, काय नाही योग्य होऊन जाईल सगळं.
हम्म हा, म्हणजे स्वतः डॉक्टरनी सांगितलं की ही पावडर चालू करा,
हा हा
हा
डॉक्टरनी सांगितलं.
हा
डॉक्टरना सांगितलं
मग तुम्ही त्याच्यापूर्वी तर ऑलरेडी कसाबाला देणार होता, म्हणजे त्यावेळेस किती वेळा गेली असती गाय?
जसं
तुम्हाला काय वाटतं, समजा कसाबाला विक्रीच असती तर
जास्तीत जास्त दहा हजारच्या आतच, दहा हजारच्या आतच,
दहा हजाराच्या आसपास.
फक्त दहा हजार.
हा
दहा हजार दहा हजार
आज काय वाटतंय त्याच्यावरती? मी तर असं ऐकलं की बाबा त्याच्यावर सगळ्या जनावर अशी गाभण आहे तुमचे,
हा
सगळे साठ ते सत्तरच्या हजार एक पण गाय नाही आज आज सत्तर.
काय बोलता?
हा
हा एक पण
म्हणजे एक गाई जी दहा हजार विकणार होती ती आज गाई सत्तर हजार विकू राहिली,
हा हा देत नाही आम्ही सत्तरला बी.
देत नाही, देत देत
सत्तरला देत नाही.
हां हां
नाही देत
द्यायची काय यार, एवढी चांगली क्वालिटीचं आज जर तयार होत असेल सर, का हो?
<laughs> तरी म्हणजे हा
बरोबर आहे का नाही सर?
हा ना, बरोबर आहे.
काय तुमचं काय मत आहे? तुम्ही आता या भागामध्ये हे करताय, तुमचं काय मत आहे? हे सगळं खरं आहे का हे सगळं?
हा, खरं आहे ना सगळं.
हा
ठीक आहे, आता गाय जर्शी गाय आहे, तिच्या खाली शेण आहे, सगळे समोर गाया दिसतात, शेतकरी आहे समोर, खरं आहे ना हे समोरासमोरच आहे सगळं.
हा, समोर समोरच आहे सगळ्या गोष्टी, एकदम बरोबर. काय आता जनावरांचे मेजर प्रॉब्लेम काय असतो? मुस्टडे होतो, जनावरांसारखा डॉक्टर लागतो.
मस्त डॉक्टर रिपीट लागतो ताप.
तुमच्या बाबतीत असं काही घडतंय का?
हो आता म्हणजे आम्ही आता डॉक्टर आता इथं आमच्याबरोबर आठ आठ दिवस डॉक्टरांची गरजच पडत नाही आम्हाला.
हा,
कसलं म मस्टडीज होतच नाही. राहिलं तर डॉक्टर फक्त गाई फक्त लावायला आणि खाली करायला डॉक्टर फक्त. हा दुसरे मस्टडीज विषय नाही कसला.
एवढाच फक्त राहतो. आता बघा ना, आता तुमच्या पाठीमागे या ना इकडं. आता पाठीमागे जर पाहिलं गेलं, आता शेण बघा, आता आता हे तुमचं शेण आहे बघा, हे शेण आहे, बरोबर आहे का नाही?
हा
आता बघा हे ताजं शेण आहे, एकदम क्लिअर आहे बघा.
हा
पलीकडचं जर पाहिलं तर एकदम हात भरत नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे एकदम हाताने भरलं तरी असं हात भरत नाही जास्त भरत नाही.
नाही तर पहिलं काय व्हायचं की तुमच्या जनावर या ना इकडं, तुमच्या जनावरांमध्ये जर पाहायला गेलं पहिलं तर पूर्ण जनावरांमध्ये शेण वास यायचा असा, या ना इकडं वास यायचा.
वास वास
आता काय वासाचं काय त्याच्यामध्ये आहे,
आता वास असं येतच नाही, किती जवळ गेलं ना तरी असं नामात्र वास येतो. म्हणजे पहिले असं साबण हात धुवा लागायचा, असं एकदम असं वास वास येत होता. हा यायचं.
इतकं वास यायचा त्याच्यामध्ये. आता मला सांगा ना की साधारण आता दूध तुम्ही एकदा जरी मिल्क चार्जर दिल्यानंतर दूध काय पिलं गाईचं?
हा दूध पितोय आम्ही. आणि जे सकाळी जे मलईचा पापड असतो ना, त्याची साईज पण वाढली, अशी जरा जा- जास्त मोठी आहे.
हा
फॅटला फरक पडला. फॅटला आम्हाला चार दिवसात फरक पडला फॅटला.
काय बोलता,
हो, आज तीन झिरोचे प्रमाणात चार आठ चार नऊ फॅट लागते आज.
इतकी फॅट लागते?
हो, आणि तिथं आटल्यामुळे अजून पाचच्या पुढे फॅट गेली आमची.
हम्म.
हा का?
हा,
मग साधारण तुमचं दुधामध्ये किती वाढ झाली असं
दुधामध्ये आमचे सगळे पंधरा सोळा लिटरच्या आसपास झालीच ना आत्ता आटलेले काय तरी पण. हा आटले.
आटल्या काही असून सुद्धा?
हा
आणि साधारण आता जर पाहायला गेलं तर लोकांमध्ये लोक म्हणतात दर नाहीये, पैसे आम्हाला कमी राहिले, समजा लोकांचं वरड आहे.
हा हा
पण तुम्ही जर म्हणता की आमची डिग्री एस फॅट वाढली म्हणजे मग परत पैसे वाढले, म्हणजे जे काही वापरत नाही त्यांचं तर तुमच्यापेक्षा कमीच असणार,
हा परत पैसे वाढले.
हम्म, हम्म.
तीन चार रुपयाचा तर फरक असेल.
ते डॉक्टरचा जे खर्च आहे ना तो इकडे आमचं मग आता आमचं बचत होती ना, अजून इकडे पैसे वाढलेत आमचे भरपूर.
हा
हा,
समजा एका डॉक्टरला आपण जर खर्च करायला गेलो समजा
तरी वार्षिक अं, सात आठ पर्यंत जातच एवढं जर दहा गाय म्हटलं तरी.
म्हणजे आम्हाला लोकांपेक्षा
हा
स्वतः, हा
तीन रुपयांनी रेट जास्त मिळतोय आज.
जास्त हा रेट हा
क्या बात आहे, हा
डेअरी बघतो ना मी चिट्ट्या चेक करून, तीन ते चार रुपये आम्हाला जास्त मिळतो रेट.
जास्त रेट भेटतो.
मग आज चार रुपयांनी जरी रेट जास्त म्हटला सर, तर आज तुमचं दूध जर बघितलं किती लिटर दुधाचं?
हा,
आता च- तीस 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 पस्तीस आसपास
आता तीस एक तीस पैसे आहे.
तीस पस्तीस.
हा
हा
बघा तीस पस्तीस लिटर जरी जर दूध म्हटलं तर तीन चौक बाराशे रुपये लिटर दूध वाढलं दूध, बरोबर?
हा हा
आणि साधारण मिल्क चार्ज किती रुपये खायला घालता तुम्ही?
हो, आणि आप सोळाशे रुपयाचं, सोळाशे मग प वीस दिवसाला सोळाशे रुपये लागतं आपल्याला.
बघा म्हणजे फायदाच आहे याच्यामध्ये.
हा आहे ना.
म्हणजे दुसऱ्या दुधामध्येच मिल्क चार्जर सर नेलंय
हम्म.
हा,
दुधामध्येच, म्हणजे तुमचा एक्स्ट्रा तर फायदा, जनावर आजारी पडणार असेल मस्त
मग गाय गा मरायला टेन्शन नाही ना. एक एक गाय जर वर्ष वर्ष अंगावर सांभाळायचं म्हणल्यावर आम्ही एक एक गाय पाच पाच सहा सहा लावली अंगावर सांभाळायचं.
तरी पण अंगावर संभाळली.
मग माणसाला ती पावडरचं मग वाटतं चारलेली बरी ना. मग
एकदम बरोबर, एकदम बरोबर. आणि हाच शेतकऱ्याला जे आम्ही समजून सांगतोय ना की बाबा नो, शेतकरी म्हणतात मिल्क चार्जर महाग आहे, महाग आहे, महाग आहे, महाग
नाही नाही
महाग मग ही आपली कसर निघती ना, गायच्या अंगावर सांभाळायची ती आपली कसर निघती ना.
नाही आहे मित्रांनो. तुम्ही दोन वर्ष अंगावर सांभाळली आणि त्याला कुठं ओरडले तुम्ही?
हा, ती ना मग त्याच्यामुळे आम्हाला पावडर.
हा शेतकरी ओरडत राहतो सारखा, काय म्हणतो नाही राव साहेब महाग आहे.
हो, आहे ना.
आता मला सांगा, तुम्ही दोन वर्ष सगळेच्या सगळे वापरली अंगावरती, तिला चारा दिला, तिला पालन पोषण केलं तिचं, तिचं सगळे उन्हे धुणे काढले समजा, हा
हा, मग ह्यो खर्च किती वाढला मला पावडरपेक्षा ह्यो खर्च दुसरा, चारा आहे, खुराक आहे, धुणं आहे, पाणी.
आणि वरून तुम्ही एवढ्या टेन्शन मध्ये आली की तिला डायरेक्ट तुम्ही बाजार दाखवणार होता, ते पण खटकाचा, पण तो वाचला, बरोबर की नाही?
हा हा हा
तुम्ही काय सांगाल सगळ्या शेतकऱ्याची जी अशी मानसिकता आहे सगळ्या शेतकऱ्यांची, की बाबा नाही सर आपल्याला मिल्क चार्जर महाग आहे, मिल्क चार्जर वापरल्यानंतर जी काही समस्या त्यांच्या डोक्यामध्ये अजून बी घर करून राहिले समजा, हा
नाही, आम्हाला त्याचं काय वाटत नाही. आता महाग स्वस्त आम्हाला गाय गाभण राहायला महत्व जास्त आहे.
हेच आनंद आहे, हा प्रेम आहे.
हा हा
त्यांनी आणि वापरावं असं एक दोन महिने
हा
आम्ही त्याची किंमत पण विचारत नाही, आणतो
तरी ट्रायल करून पाहावं त्यांनी.
हा
ह्या आणायला सांगतो मी, तो आणतो, आम्ही चारतो.
बर, म्हणजे मुळात हे महाग नाहीये.
त्याच्यामुळे आम्ही ती गाय राहायला आम्हाला टेन्शन नाही. नाही मग आम्हाला गाय गाभण राहायला माग नाही.
माग नाही नाही डॉक्टरांचा खर्च इकडे होतो.
हा
डॉक्टर लोकांनी लांब विचार केला तर डॉक्टरचा खर्च इथं वजा होतोय
हा
अहो नुसतं भरायला येत असेल त्याच्यापेक्षा काय आहे?
अजिबात. काहीच हा काही काहीच खर्चच नाही अजिबात. मस्ट मास्टर्डी झिरो
असं आहे का नाही?
हा भरायलाच फक्त
टक्के मास्टर्डीचे. पावसाळ्यात गायांना जे त्रास होतो ना मास्टर्डीचा, याचा गोचिडाचा एकदम मेन प्रॉब्लेम गोचिडांचा विषयच राहत नाही.
हा हा
गायच्या अंगावर चमक राहील ना, गोचिड डायरेक्ट गळून पडतोय अंगावरचा, गोचिड चिकटत नाही गायच्या अंगाला अजिबात.
गोचिड सुद्धा नाही ना.
नाही.
मग गोचिडसाठी जी काय तुम्हाला अँटीबायोटिक द्यावं लागतात जनावरांसाठी,
मरके गायला गोचरी चिटकतात.
हा हा बाकीचे नाही नाही, अजिबात विषय नाही.
तो तसला प्रकार सगळा बंद झाला. म्हणजे बघा तुमच्या गोट्यामध्ये खूप काही शिकायला भेटलं. एक तर वास गेला, म्हणजे वास नाही इथं कुठंच गोट्यामध्ये.
हा,
दुसरी गोष्ट शेणगट्ट पडलं, मस्टुड्या बंद झाला, जनावर आजारातनं वाचलं.
शेणगट्ट पहिले मस्टर्डी म्हणतात गाभण राहील.
विशेष म्हणजे विशेष त्या जनावराची तुम्ही दोन वर्ष सांभाळली, ती पण जनावर गाभण जी आहे
हा हा
हा हा
ती व्यवस्थित राहू लागली. म्हणजे साधारण मला वाटतं चाळीस पंचेचाळीस दिवशी जनावर हिटवर येत असतील
वीस एकवीस दिवसाला,
एकवीस दिवस एकवीस
एकवीस दिवसाला,
एकवीस दिवसाला.
दिवसाला भेटलं होतं.
म्हणजे पंचेचाळीस दिवसात तर ते बाहेर निघते सगळे,
हा
बाहेर निघते, बाहेर निघते सगळं.
बरोबर आहे का नाही?
हो
त्याच्यामध्ये वरून तुमचा दोन वर्ष तुम्ही जे कसापाला जाऊन जे दहा हजारात विकणार होता तो आज त्याचे सत्तर हजार देऊन पण देणार नाही.
हा हा
नाही, आता ही गाय जी आहे ना, हो, ही गाई आपण ही आणली फक्त सव्वीस हजाराला.
हा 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 बर
ही गाय बरं का, खा म्हणजे कसं चालवतं ही गाय तो माणूस.
बर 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 हा
आता ही गाय आज गाभण आहे. ही गाय सीझनला गेली ना सत्तर ऐंशी हजार खाली जात नाही ही गाय.
लिमगावला आणली.
ही गाय हा हा लिंबू आणली आपण सव्वीस हजाराला आणली.
अच्छा, लिमगावरून आणली.
ठीक आहे, डॉक्टरच
बर,
हा, तिला आपण चालू केलं, ही
होते, डॉक्टर दोन्ही पण.
हा
गाभण आहे आज. तो माणूस सलग तीन वर्ष भरत होता गायला. तो विक हा नाही नाही तुम्हाला मी कसाला विकणार आहे म्हणला, तुम्हाला पैसे दोन वर्षांनी द्या म्हणला, पण
तरी हे होत नव्हतं. हा
ठीक आहे, डॉक्टरला आवाज होते तिथं लिमगावला,
गाय घेऊन जा म्हणला माझ्या.
हा का,
मग ते म्हणला सागर
हा हा
म्हणजे सव्वीस हजाराची गाई सर आज सत्तर हजार लाख
घेऊन ये. हम्म.
सतरा हजार नाही, सीझनला पावसाळ्यात देणार ना कोणी पण.
रुपये तर कोणी देईल, आहे का नाही?
हा,
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय, जनावरांत फॉल्ट नाहीये, मुळात तुम्ही जे पोषण देत होता त्याच्यामध्ये फॉल्ट आहे, बरोबर आहे ना सर?
त्या त्यामध्ये फॉल्ट.
हा
बरोबर ना.
आपल्याकडे पहिल्या सीटला राहिली बरं का गाय, त्याकडे तीन वर्ष गाय राहत नव्हती. निमगाव हा त्या माणसा नंबर पण आहे आपल्याकडे निमगावला.
तीन वर्ष किती ग्रॅम तुम्ही मिल्क चार्ज देता?
हिला एका टायमाला पन्नास ग्राम देतो सुरुवातीला महिनाभर. हिला जास्त डोस दिलता आपण, कारण त्याचं ऐकून आपण म्हणलं राहते हा सुरुवातीला महिनाभरातच मग ती ना उलटलीच नाही.
अच्छा, सुरुवातीला दिला होता.
त्याच्याकडे वीस दिवसाला हिटर होती बरोबर, आपल्याकडे आलीच नाही.
अरे बाबा,
पहिल्याच ह्यामध्ये राहिली डॉक्टर म्हणून.
असं आहे ना.
हा
काय सांगाल, तुमचा जो आनंद आहे सगळ्या आज महत्वाचा, जो जा- तुम्ही तुमचा गोटा खाली होणार होता आज भरला तो गोटा, हा सगळा गोटा असं तुमचा आज बैल पूर्ण भरलेला आहे, तुम्ही काय सांगाल सगळ्या शेतकऱ्यांना?
काही बरं नाही, कोणी काही सांगितलं तरी मिल चार्जर बंद नाही करणार इथून पुढं. हा काय मिल हा मिल चार्जर काय कंटिन्यू.
असं आहे ना, हे प्रचंड विश्वास आहे.
हा म्हणजे पहिल्यांदाच आपल्या एवढं साथी गोष्ट सगळ्या काय गावून येतं, एक पण काय खाल्लं नाही आपली
म्हणजे लोकांचं जे आज रड रडणं आहे आज सगळ्यात महत्वाचं, ते आज मिल्क चार्जरमुळे बंद होणार आहे,
हम्म, हम्म.
बंद.
बरोबर आहे की नाही? म्हणजे शेवाळे सर काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, शेतकऱ्यांनी मिल्क चार्जर वापर, जर जर गाय आणि गोटा वाचवायचा असेल तर मिल्क चार्जर वापरलंच पाहिजे.
हम्म. हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हम्म.
तुम्हाला कोण मार्गदर्शन करतं इथं?
मला शेवळे साहेब आपले
शेवाळे सर. शेवाळे सर नमस्कार, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. हा, सीता ॲग्रो एजन्सी, माहिजळगाव, महेश गजेंद्र शेवाळे, मुक्काम पोस्ट पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो सदोतीस बत्तीस सातशे सत्तर.
ओके सर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर बावीस ब्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसत्तर.
ओके, खूप खूप धन्यवाद सर, thank you.